मद्यप्राशन करून गाडी चालवणं तुम्हाला चांगलंच महागात पडू शकतं, कारण वाहन चालकाची नशा उतरवणारा नवीन कायदा केंद्र सरकारनं मंजूर केला. मोटार वाहन कायद्यात सुधारणा करण्यास केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्रालयाला केंद्रीय मंत्रिमंडळानं परवानगी दिली आहे. सुधारित कायद्यानुसार मद्यपी वाहन चालकांकडून पाच पट जास्त दंड वसूल केला जाणार आहे. यानुसार दंडाची रक्कम दहा हजार रुपयांपर्यंत पोहोचणार आहे. लवकरच हे सुधारित विधेयक अंतिम मंजुरीसाठी संसदेत सादर केलं जाईल. व्यवहारांमध्ये तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापराचा आग्रह धरणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी न्यायव्यवस्थेमध्येही तंत्रज्ञानाच्या वापरासाठी आग्रह धरलाय. न्यायालयीन खटल्यांची तारीख मोबाईलवर एस एम एसच्या माध्यमातून मिळायला हवी अशी अपेक्षा मोदींनी व्यक्त केली. याशिवाय केंद्र सरकारनं दोन हजार चौदा पासून आत्तापर्यंत बाराशे कालबाह्य कायदे संपुष्टात आणलेत असा दावाही त्यांनी केला.
इस कानूनों की जंजाल सरकारों ने जो बनाई है, इस कानूनों का बोझ सामान्य मानवी पर, कोर्टों पर जो लादा गया है, जैसे चीफ साहब कह रहे हैं कि उसमें से कैसे बाहर निकाला जाए, सरकार भी कहती है कि इस बोझ को कम कैसे किया जाए। और आज मुझे खुशी है, अब तक करीब करीब बारह सौ कानून हम खत्म कर चुके हैं। आज हम डेट जब देते हैं, आएंगे, दो मिनट लेंगे, बात करेंगे, अच्छा फलानी तारीख, ढिंगनी तारीख, ये सारी मोबाइल फोन पर एस एम एस से डेट देने की परंपरा क्यों न खड़ी की जाए, क्यों न वीडियो कॉन्फ्रेंस से ऐसे लोगों की सुविधा हम खड़ी करें ताकि कम समय में जो चीज पूछनी है पूछ ली जाए, ताकि उस अफसरों का समय भी शासन के काम में लग सके।
उत्तर प्रदेशमधील अँटी रोमियो स्क्वॉडचा मुद्दा वादात असताना आता प्रसिद्ध वकील प्रशांत भूषण यांनी या वादात उडी घेतली. रोमियो नव्हे तर पुराण काळात श्रीकृष्णच महिलांची छेड काढायचा असं ट्विट करून प्रशांत भूषण यांनी खळबळ उडवून दिली. तसंच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अँटी रोमियो स्क्वॉडचं नामकरण अँटी श्रीकृष्ण स्क्वॉड करून दाखवावं असं आव्हान सुद्धा दिलं. श्रीनगरच्या नौहाटा भागात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात एक पोलीस शहीद झाला असून पंधरा जण गंभीर जखमी झालेत. शमीम अहमद असं शहीद झालेल्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव आहे. श्रीनगरमधील गंजबख्श भागात ही घटना घडली. कामावरून घरी परतणाऱ्या पोलिसांच्या तुकडीवर दहशतवाद्यांनी ग्रेनेड हल्ला केला. देशातील सर्वात मोठ्या बोगद्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण झालं. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर हा बोगदा बांधण्यात आला. बोगद्याच्या लोकार्पणानंतर मोदींनी बोगद्याची काही अंतर हे पायी तर काही अंतर खुल्या जीपमधून पाहणी केली. तब्बल नऊ पूर्णांक दोन किलोमीटरचा लांबीचा असलेला हा बोगदा तयार करण्यासाठी सुमारे दोन हजार पाचशे एकोणीस कोटी रुपयांचा खर्च आला आहे.